बाबा आमटे. बाबा आमटे यांचा जन्म 26 डिसेंबर 1914 साली झाला. मुरलीधर देवीदास उर्फ बाबा आमटे यांचा जन्म वर्धा जिल्ह्यातील हिंगणघाट येथे झाला. घरची परिस्थिती चांगली होती. वारसा हक्काने घरी जमीनदारी होती. जमीनदार कुटुंब होते. त्यांचे प्राथमिक शिक्षण वरोऱ्याला झाले. लहानपणापासून अभ्यासाची आवड व तीक्ष्ण बुद्धी म्हणून 1936 साली कायद्याची परीक्षा उत्तीर्ण केली. सुरुवातीस दुर्ग येथे वकिलीला सुरुवात केली. त्यांनी 1940 साली वरोरा येथे वकील व्यवसाय सुरू केला. 1942 साली त्यांनी स्वातंत्र्यलढ्यात भाग घेतला. त्यामुळे त्यांना तुरुंगवास भोगावा लागला. त्यातून सुटका झाल्यावर ते म्युनिसिपालिटीत निवडून आले. ते उपाध्यक्ष झाले. त्यावेळी मैला वाहून नेणाऱ्या लोकांनी संप पुकारल्यामुळे बाबांनी स्वतः मैला वाहून नेण्याचे काम केले. एके दिवशी बाबांना तुळशीराम नावाचा एक कुष्ठरोगी दिसला. त्याचे दुःख बाबांनी जाणले. बाबांच्या मनात करुणा निर्माण झाली. त्यांनी त्याच वेळी ठरवले की आता इथून पुढे कुष्ठरोग्यांची सेवा करावयाची. सारे जीवन या कार्यासाठी वाहून घ्यायचे. कुष्ठरोग्यांचे पुनर्वसन करणे व त्यांच्या जीवनात आनंद निर्माण करणे यासाठी त्यांनी योजना आखल्या. 1951 साली बाबांनी महारोगी सेवा समिती स्थापन केली. त्यांचे हे कार्य पाहून मध्य प्रदेश सरकारने त्यांना 50 एकर जंगल जमीन दिली. या जमिनीचा उपयोग बाबांनी शेती लागवडीसाठी केला. पाणीपुरवठा व्हावा यासाठी विहीर खोदली. अनेक इमारती बांधल्या. सर्वसामान्यांना शैक्षणिक सुविधा उपलब्ध करून देण्यासाठी अनेक इमारती बांधल्या. रोगी लोकांसाठी दवाखाने उभे करून दिले. अनेक कुष्ठरोगी या ठिकाणी येऊन राहू लागले व बाबा त्यांची सेवा करू लागले. या स्थानास आनंदवन असे नाव दिले. 21 जून 1951 रोजी आचार्य विनोबा भावे यांच्या हस्ते या आनंदवनाचे उद्घाटन झाले. बाबा फक्त कुष्ठरोग्यांना बरे करत नव्हते, तर त्यांचे पुनर्वसन कसे होईल यासाठी काम करीत होते. कुष्ठरोग्यांना समाजात पुन्हा स्थान मिळावे असे त्यांना वाटत होते. मुक्तिसदन, सुखसदन, संधिनिकेतन अशी काही नावे त्यांनी आपल्या उपक्रमाला दिली. कुष्ठरोग्याला बरे करून त्यांना स्वावलंबनाचे जीवन जगावयास शिकवले.
त्यांचा आत्मविश्वास वाढविला. त्यामुळे बाबांची कीर्ती सर्वत्र पसरू लागली. बाबांचे हे महत्त्वाचे कार्य पाहून अनेकांनी त्यांना साहाय्य केले. त्यांना आर्थिक मदत मिळाली. त्यांचा उपयोग कुष्ठरोग्यांना स्वावलंबनाचे शिक्षण देण्यासाठी केला. त्यांना Damien Dutton Award, Templeton Prize, Magsaysay Award, Jamnalal Bajaj Award मिळाले. भारत सरकारकडून पद्मश्री, पद्मभूषण पुरस्कार मिळाले. राष्ट्रीय, आंतरराष्ट्रीय पुरस्कार मिळाले. आयुष्यभर त्यांनी व त्यांच्या घरातील सुविद्य मंडळींनी हे कार्य अखंडपणे सुरू ठेवले. रोगी लोकांची सेवा करत व त्यांना मानाने जगण्याची हिंमत देत त्यांनी आपले जीवन व्यतीत केले. समाजाने ज्या लोकांना झिडकारले होते, अशा लोकांना समाजाच्या मुख्य प्रवाहात आणण्याचे कार्य बाबांनी केले. बाबा आमटे हे 9 फेब्रुवारी 2008 रोजी अनंतात विलीन झाले.